आज आपण पाहतोय की या ठिकाणी विरोधकांनी देखील या ठिकाणी आंदोलन केलं आहे. यापूर्वी या ठिकाणी सत्ताधाऱ्यांनी आंदोलन केलं होतं. सत्ताधाऱ्यांनी आंदोलन केल्यानंतर आता विरोधकांनी देखील आंदोलन केलं आहे. विरोधकांनी या ठिकाणी चक्क गाजर दाखवत आंदोलन केलं आहे, कारण या ठिकाणी आतापर्यंत सत्ताधाऱ्यांनी गाजर दाखवल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. नोकरीच्या बाबतीत असो, शेतकऱ्यांच्या बाबतीत असो, कुठल्याही सगळ्या बाबतीमध्ये सत्ताधाऱ्यांनी या ठिकाणी गाजर दाखवल्याचं चित्र या ठिकाणी दाखवण्यात आलं आहे. विशेष म्हणजे आपण पाहतोय जितेंद्र आव्हाड आपल्या सोबत आहेत. आपण पाहतोय की या ठिकाणी जितेंद्र आव्हाड यांनी देखील गोगावले यांच्या हातामध्ये गाजर दिला आहे आणि विशेष हे गाजर देण्याचा मागचं कारण काय होतं ते आपण त्यांनाच विचारूयात की आज या ठिकाणी विरोधकांनी गाजर दाखवून या ठिकाणी आंदोलन केलं आहे. तर आजच्या या अर्थसंकल्पात गाजर दाखवून दिलं असं तुम्ही म्हणताय, काय वाटतं तुम्हाला?
बिलकुल गाजर दाखवण्यात येईल असंच दिसतंय, कारण हे सरकारने आतापर्यंत ज्या ज्या घोषणा केल्या या गाजरासारख्या झालेल्या आहे. प्रत्यक्षात जनतेच्या पदरात काही पडले नाही. शेतकऱ्यांना अजून कोणत्याही प्रकारचं अनुदान मिळत नाही, शेतकऱ्यांचा विमा नीट पद्धतीने मिळत नाही, नोकऱ्या देण्याचं आश्वासन दिलं होतं, बेरोजगार तरुणांना कुठल्या नोकऱ्या मिळालेल्या नाही. आणि राज्याचा विकासाचा प्रश्न केला तर राज्याचं उत्पादन दरडोई किती झालं बघा. गुजरातला अनेक उद्योग गेलेले आहे, गुजरात महाराष्ट्राच्या पुढे गेलेला आहे. आणि मग अशा स्थितीमध्ये हे सरकार घोषणाबाज सरकार, गाजर दाखवणारं सरकार आहे, म्हणून आम्ही आज घ्या गाजर आंदोलन.
येणाऱ्या विधानसभाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती या ठिकाणी खैरात वाटलं जाईल असं वाटतं का?
घोषणा मी सांगतो, गाजर वाटणं म्हणजे खैरात वाटणं, प्रत्यक्षात ते काहीच नसतं प्रत्यक्षात. आणि म्हणून हे बजेटमध्ये घोषणाच होत असतात, प्रत्यक्ष कागद बजेट बुक उघडल्यानंतर कळतं खरं काय. भाषण वेगळं असतं आणि बजेट बुक वेगळं असतं.
धन्यवाद. आपण पाहतोय या ठिकाणी आज विशेष म्हणजे सचिन आहे या ठिकाणचे अंबादास दानवे जे होते त्यांनी आपल्याला या ठिकाणी सांगितलं आहे की येणाऱ्या ह्या अर्थसंकल्पामध्ये गाजर दाखवण्याचं काम सरकार करेल. आणि याच ठिकाणी आता आपण पाहतोय की विरोधकांनी या ठिकाणी जे आंदोलन केलं त्याच्यानंतरच्या ह्या प्रतिक्रिया होत्या. कॅमेरामॅन देवाशिष कुमारसह स्वप्नील दुधारे, मुंबई.